हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण? तर मित्रांनो, हा अक्षरशः व्हिडिओ बनवू वाटत नाही, पण म्हणतात ना की आपलं दुःख कुठं तर व्यक्त केलं पाहिजे. तर तसंच मी जे काही माझं दुःख आहे ते मी तुमच्यासोबत व्यक्त करत आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीशी जरा बोलावं म्हणलं. तर आज बघा गौराई जेवतात आणि उद्याच्याला गौराई जाणार आहेत. तर आजच्या दिवस बघा माझ्यासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी खूप दुःखाचा दिवस होता. दोन हजार सतरामध्ये माझी आजी वारली आणि तो दिवस म्हणजे हाच आजचा दिवस होता, गौराई जेवण्याचा दिवस होता. आणि माझी आजी गौराईच्या दिवशी वारली आणि खूप सारा काही आमच्या घरातला गोंधळ उडाला आणि गणपती वगैरे बसलेले होते. गौराई काय आमच्यात नसतात, पण गणपती आम्ही गेल्या बत्तीस ते तेहतीस वर्षापासून आम्ही गणपती बसवतो. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, काल मी सांगितलं होतं गणपती आम्ही केव्हापासून बसवतो काय. तर माझी आजी गौराई जेवती त्या दिवशी वारली, म्हणून प्रत्येक वर्षी मला हा दिवस खूप असा दुःखाचा जातो आणि ते दिवस मला येऊ नयेच असं वाटतं. तर माझ्या आजीचं मरण म्हणजे कसं तुम्हाला सांगतो की दोन हजार बारा ते तेरा साली आजीचा माझ्या पाय मोडला होता. तर पाय कसा मोडला मित्रांनो तुम्हाला सांगतो, असं कदाचित कोणाच्या बाबतीत होणे ते माझ्या आजीच्या बाबतीत झालं ते. तर आजी आमची गावाकडल्या घरी चालली होती, म्हणत होती देव पूजायचा येतं. मग मी म्हणत होतो आजीला, आजी राहू दे देव, मी जाऊन पूजून येतो किंवा गावात काकू आहे पुजते. पण त्या दिवशी येळामोशा होते, आजीला वाटलं जरा गावात जाऊन पूजून यावं असं वाटलं. पण मी पण त्यावेळेस आजीला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण आजीनं काय ऐकलं नाही. आणि आजी एका मळणी मशनीमध्ये बसून गेली होती. तर मळणी मशीन म्हणजे कशी बघा की एखाद्या बोलोराचं किंवा एखाद्या पिकअपचं ही ते सडक बिडकं असतं खालचं, आणि त्याच्यावर मळणी मशीन बसवलेलं असते, त्याला इंजन बिंजन बसवून ती पट्टबिटं असते. तर तसल्या मशनीत आजी आमची बसून गेली होती. तर बसून गेल्यावर आजी बसून दोन मिनटंसुद्धा झाली नाही तोपर्यंत आमच्या आजीचा लुगड्याचा पदर त्या पट्ट्यात गुंतला आणि ती गरगर गरगर फिरत आमच्या आजीचा पाय कसा त्या त्या अँगल संग त्या गोल ह्याच्या संग गुंतला, त्या आमच्या आजीचा पाय पिंढरीपासून खाली तुटला. आणि पिंढरीपासून खाली तुटल्याच्यानंतर त्या ड्रायव्हरला पण काय समजलं नाही. ड्रायव्हर पण पंचेचाळीस पन्नासच्या वयाचा ड्रायव्हर होता आणि एकदम ते नवीन होता, त्याच्यामुळे त्याला काही कळलं नाही. तर ते काय झालं काय झालं म्हणलं सोमाजे, आणि पाय तुटून पडल्यावर त्या ड्रायव्हरला पण चक्कर येऊन पडला ड्रायव्हर. मग त्यावेळेस बरीच लोकं आम्हाला म्हणली की त्या ड्रायव्हरवर केस करा हे ते. मग ड्रायव्हर पण आमचं त्या शेजारचाच असल्यामुळं आम्ही म्हणलं केस करायची काही गरज नाही, ज्या ठिकाणी त्यांची जर आई असती तरी पण हीच घटना झाली असती, हे त्या गोष्टी झाल्या. आजीला आमच्या मिरजच्या सिव्हिल हॉस्पिटलला नेऊन, तो सॉरी ते दिवाळीचा सण होता, येळामुशा नव्हती मित्रांनो, ते दिवाळीचा सण होता, आत्ता मला आठवलं. तर ते दिवाळीच्या सणामुळं आजी गावात गेली होती. तर भर दिवाळीच्या दिवशी आजीचा पाय मोडला आणि आजीला तिथं त्या दवाखान्यात नेल्यावर सांगितलं की आजीचा पाय मांडीतनं कट करावा लागेल, नाहीतर कॅन्सर वगैरे काहीतरी होईल म्हणून सांगितलं होतं. तर भर दिवाळीच्या दिवशी आजीचा पाय कट केला आणि त्या दिवशी आम्ही दिवाळी पण वगैरे काय साजरी वगैरे काय केली नाही काय नाही. मग असंच दिवस जात होते. मग आजीला गावातल्या घरी थांबवलं, हे ठेवली. त्याच्यानंतर आम्ही रानात आणली इथं, जे की आम्ही आता व्हिडिओ वगैरे बनवतो ह्या रानातले, हे तुम्ही बघतायच. ह्या घरी आमच्या आजीला आणली. त्याच्यानंतर आजीनं सांगितलं की मला म्हणली तुझं लग्न वगैरे कर हे ते. मग माझं वय बावीस असेल. मग तेव्हापासून मुली बघायला चालू केलं आणि आजीच्या म्हणण्यानुसार मी लग्न केलं. तर मित्रांनो थोडंसं समजून घ्या. तर आजीच्या म्हणण्यानुसार लग्न केलं आणि थोडंसं मित्रांनो भरून येते बरं का, बोलू वाटत नाही. आणि लग्न झाल्यानंतर मग एक दोन वर्षानंतर मला मुलगी झाली. दोन हजार पंधरामध्ये लग्न झालं माझं आणि सतरामध्ये मला मुलगी झाली. आणि मुलगी माझी तीन महिने असताना आजी गेली.
तर आजीनं माझ्या भरपूर काही कमवून ठेवून गेली. तर प्रत्येकाच्या आयुष्यात माणसानं काही ना काही कमवून दाखवलं पाहिजे आणि तरच माणूस कुठंतरी पाठीमागं नाव काढतो. तर कमवून ठेवणे म्हणजेच काय नुसतं हे नाही, तर तेवढी माणुसकी ही माझ्या आजीनं कमवली होती आणि सगळं बरंच काही कमवून ठेवून गेली. तर तुमच्या बाबतीत असं कधी होऊ नये की आपापल्या आजीशांना आपण चांगल्या प्रकारे सपोर्ट करा. जसं की आम्ही आमच्या आजीला फुल सपोर्ट केला की बाहेर बाथरूमला वगैरे खाण्यापिण्यापासनं सगळं आम्ही बघत होतो आमच्या आजीला. पण आता आताच्या काळामध्ये कसं झालं आहे, फक्त आपापले जे कोण मित्र वगैरे आहेत ह्यांनाच बघत असतात. तर आजी आजोबांचं काय काम वगैरे ऐकत नाहीत, काय नाही. तर मला असं वाटतंय आपण कुठं तर आपल्या आजी आजोबाकडं आईवडिलाकडं लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर काय ते धोतर घालतात म्हणून काय आजी आजोबा लुगडं नेसतात, धोतर घालतात म्हणून काय बघायचं नाही असं नाही. तर असं मला वाटतंय, बाकी काय तुमची मर्जी. मग म्हणून मला असा व्हिडिओ बनवू वाटला माझ्या आजीसाठी. आणि माझ्या आजीनं खूप मला सांभाळले की आजी पहिलं कामाला जायची शेतामध्ये, कोणाचं कांदा लाव, कोणाचं ऊस खुरपायला जा, कोणाचं काय. तर माझ्या आजीचा ज्यावेळेस पाय तुटला होता त्यावेळेस आजीच्या माझ्या पिशवीमध्ये करड्याची भाजी होती. तर आजी माझी सांगत होती की करड्याची भाजी त्या पिशवीमध्ये तेवढी मला करून द्या. आणि तिचा आजीचा पाय तुटला हे आजीच्या फक्त लक्षात नव्हतं, पण ती जोपर्यंत आपल्या अंगातलं रक्त गरम आहे तोपर्यंत काही जाणवत नसतंय. आणि नंतर नंतर आजीचा पाय दुखायला लागला ना आजी आजीचे शुद्ध केली. आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर आजी म्हणली, बया अगं बाई, हे एवढं मोठं कोणी बांधकाम केले गं बाई म्हणली. तर आमचं वडील म्हणले, बांधत तुला तुला काय करायचं आहे? आजी तरी पण विचारायला लागली, अगं एवढं मोठं, अरे एवढं मोठं कोणी बांधलंय हे? आमचं वडील आणि आमचा चुलता म्हणला आपल्या बाण बांधले म्हणला. मग आजी हसली आणि मग तिला वाटलं आपलं काहीतरी बरवाडी झालंय. असं आमच्या आजीची कहाणी होती मित्रांनो. तर हा दिवस मात्र मला आला का मला लय टेन्शन येतं बघा मित्रांनो. तर तुमच्या बाबतीत असं कधी काही झालं आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पहिल्यासारखा आपल्याला सपोर्ट फुल राहू द्या. चला मित्रांनो, बाय बाय.